यो श्री शाह संतोष कुमार भाई ने रोको सावधि सकते मैं रोका जो रोको में था वहां पर पंजी का नामांकन करना रेटी पर ना सुनो जो माता जो लाखों साथियों 12 आधारों को मतलब पर्याय का बात है कच्ची का पंजीशा उपभोक्ता हर उपभोक्ता जिला पंचायत में जमलेली असा आमच्या आज मधी मांद्रे मतदारसंघाचे आमदार जीत आरोलकर तसेच माजी आमदार दयानंद सोपटे तसेच इतर सरपंच पंच सदस्य उपसरपंच तसेच हंगासर सगळे गावातले ग्रामस्थ आसात आज आम्ही हंगासर मनीषा कोकणकर हांकां सपोर्ट आसा आणि आय सगळ्यांचा सपोर्ट खूप गरजेचं आहात आणि त्यांना सगळ्या सगळ्यांनी बहुमतांत वोट घालून निवडून हाडची येता त्या वीस तारखे त्यांमळातील शिक्को मारून त्यांना सगळ्यांनी बहुमतां जिकून हाडची बालभवचे अध्यक्ष बारे मतदारसंघाचे आमदार भाई आरोकर आणि हाऊसिंग बोर्डचे अध्यक्ष सगळे सरपंच पंच डिम केरी गावचे सरपंच मालघरचे सरपंच आणि सगळे हा उपस्थित राहले सगळ्यांनी एकमत म्हणजे जे पी एम जी पी एल Thank you. Thank you. Thank you. गावया गावातल्या लोकांकडे मागता की त्यांच्यानी आमची मनुषा कोरखणकर ही का बहुमता निवडून आणची जेणेकरून आमच्या जीत अजितबाई पुढे उदारगतीच्या कामांनी आणि बऱ्या तऱ्हेने लोकांची सेवा जातली थँक्यू देव बरे आयज आम्ही भूमिका आयुक्ताचे देवळांत हांव जे आसा आमच्या मनशा कोर्टांत तर आतां कॅम्पेनी करपाक आमी सगळे आतां फुडें आमचो ग्रुप सर्वीस वाडत आसा आनी आमचो सगळ्याचो सपोर्ट तिका आम्ही मोगाचे पार्टीचे पण आमची युती झाल्या कारणात फुल सपोर्ट करतो पाहिजे आमचा त्याचबरोबर आमचे कोपरो मिटींग चालूच असते त्यांची कॅबरींग चालूच आहे आणि आमच्या पोरगाव कारंबल पेरी आणि पाले हांच्या बाईक खूप मतांनी लोक भूमिका माननीय सजीन आरोकर मांद्रे गावचे माजी आमदार बार्गावचे चेअरमॅन माननीय श्री दयानंद भाई सोपटे आमचे पालेगावचे सरपंच गवंती म्हण डेपटी सरपंच शिवा तिळवे तसेच आमचे हरमचे सरपंच सुशांत गावडे डेप्युटी सोनाली माझी केरी गावचे सरपंच धरती नागोजी तसेच तिनी गावच्या आमचे सगळे पंच मेंबर उपसरपंच सगळे आजी माजी सरपंच सगळ्यांचे हा आयच्या या कार्यक्रमां स्वागत करता मला जे आम्ही दहा बारा दिस झाले प्रचार केला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला असा आणि तसंच प्रतिसाद आयजू मेळटो हे हा आशा करता आणि हा येत्या त्या वीस तारखेक सगळ्यांनी कमळाचे शिक्को मारून भरघोस मतांनी निवडून तशें हांव सांगू सोदता की आमचे एम जी पी आणि बी जे पीचे अलायन्स आसल्या कारणान म्हाका भाईंचो जीत भाईंचा सपोर्ट आसा जीत त्यांच्या एम जी पीच्या जीतभाईंचा सपोर्ट असा तसे दाईंचा सपोर्ट आनी आणि पेडणेचे आमदार श्री प्रवीण भाई आल्लेकर हमसे सपोर्ट आता है आमचे भारतीय जनता पक्षा के कार्यकर्ते आणि हम जी विजय कार्यकर्ते हैं सगले मजे हिंता चिंता गाते हैं सग सपोर्ट आते मजो विजय हो निश्चित आता याची मैं पूर्ण खाती है डिसेंबर हे तारीख या तारखी मतदान करते आणि या वीस तारखेने मला दिसता ज्या पद्धतीनं आज चार एक पंचायतीतून म्हणजे कोरगाव असो धर्मल असो केरी असो यात पाली असो बऱ्यापैकी प्रतिसाद मिळतात आज गोयात युतीचं सरकार असल्या कारण मगो पक्ष आणि भारतीय जनता पार्टी असे दोघं मिळून दोघांचे कार्यकर्ते मिळून आज बऱ्यापैकी काम ह्या मतदारसंघात चाललेले आहात मग विनंती करता सगळ्या कार्यकर्त्यांकडे फक्त चार दीस जे उरलेले आहात त्या चार दिस आमक दोघं मेळून बऱ्यापैकी म्हणजे एम जे पी आणि बी जे पी जास्तीत जास्त मतं कशी भेटली असं विचार करूया आणि विचार करता असताना एकच गोष्ट लक्षात घेऊया की ज्या पद्धतीने या गोव्या राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि बाकी आमचे बी जे पीचे लिडर ह्यांच्या विश्वास धरून बाय मनीषा कोळकणकरांनी जी उमेदवारी दिली असते आणि ते विश्वासाक आम्ही पाक करते अनंतदा परत एकदा सगळ्याकडे एक विनंती आणि आव्हानही करता की सगळ्यांनी वीस सारखे वीस आपापलेपर्न जास्तीत जास्त आमच्या आमची जी कमळ चिन्ह जी असा त्या कमळ चिन्हाचे शिक्को मारून घेऊ गरज असा हर पलये गावांत नल द मनीषा कोरकणकर जेडपी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे हा जो प्रचार सुरवात करता पलये गावांत आयज खूप बरे दिसता की मोगो आणि भाजप दोन्ही कार्यकर्ते एकीकडे असतात आणि एक वांगडा राहून डोर टू डोर कॅम्पेनिंग करतात एक साय सांन आख्या पूर्ण मतदारसंघात तसेच पूर्ण ता, पेडणे तालुक्यात मोग पक्ष आणि भारतीय जनता पार्टी हेची युती असल्या कारणान आम्ही सगळे कार्यकर्ते मोगो पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे तिन्ही उमेदवार आख्या पेडणे तालुक्याचे आहात कोर्श्या धारगळ आणि हरमल त्यांना पूर्ण सपोर्ट करतात तसेच मोगो पक्षाचा उमेदवार जो त्यांना भारतीय जनता पार्टी पूर्ण सपोर्ट करतात म्हणजे एक वातावरण असे घडवून येला की ऑपोजिशन हांगासर काय ना हांगा फक्त आहात उमेदवारांना मेक्झिमम लीड कशी दिवस हा क्लियर आणि एक गोष्ट करूक सुद्धा काही लोक म्हणतात की इंडपेंडंट हा ते रातचे वे सांगतात आमदाराचा आपण सपोर्ट हा म्हणून हा क्लिअर कट मेसेज देत हे रॉंग सगळ्या हरमलच्या झेडपी कॉन्स्टिट्युन्सियात सगळ्या वोटरांनी इतकं लक्षात देत आमची कॅन्डिडेट आहे ती मनीषा कोरकडकर जी भारतीय जनता पार्टीचे बांल्या आणि सगळ्यांक रिक्वेस्ट करता आमच्या कार्यकर्त्यां तसेच सगळे पूर्ण जनतेक हरमल मतदारसंघाच्या की त्यांच्यानी मत म्हणतात ते येत्या ते वीस तारखेक कमळाचेर मारपचे आणि भरघोस मतांनी मनीषा कोरकटरांना निवडून दिवचे सगळ्यांकडे परत एकदा विनंती की जे उरलेले मतदारसंघ आहात म्हणजे बोगो पक्षात मोडजी आहात तसेच तोरशे आणि धारगळ हा सगळ्यांनी एकजूट एकीकडे राहून सगळ्यांनी मतदान भरघोस मतदान मतदान करचे कियाक आज आम्हाला दाखवून जाय डॉक्टर प्रमोद जो आमचे राज्य चलता बऱ्यापैकी कार्य करता आणि आम्ही त्याचा सपोर्ट करतात आज खरी डिव्हलपमेंट जाऊक आणि तरी, तरी उदरगत आमचे पेडणे तालुक्याची जापक्रा जाय जे हात घट करपाची गरज आहे त्या प्रमाणे आम्ही काम करत आहात आणि मला दिसतं जे प्रचारक आम्ही कॉन्स्टिट्युन्सी भोवतात त्यांना प्रचारा जे म्हणजे स्थानिक लोकांचा पूर्ण सपोर्ट पूर्ण, पूर्ण, पूर्ण पाठिंबा आम्हाला असा आणि सगळ्या देवादेवतेचं आशीर्वाद असं धन्यवाद जाल्मराइ नंबर आहे geschätक र सत्छर thank <laughs> you